स्टार प्रवाहवरील aai kuthe kay karte या मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळत आहेत. तर या मालिकेत आता मिहीर या पात्राची एंट्री झाली आहे. ही भूमिका अभिनेता rishi saxena साकारतोय. मालिकेत तो अरुंधतीकडे गाणं शिकण्यासाठी येतोय. तर आता खऱ्या आयुष्यात सुद्धा मधुराणी ऋषीला गाणं शिकवतीये.
सा रे गा
सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा सा नि ध
रे गा मा गा मा पा मा प धा पा धा नी धा नी सा सा नि धा नी धा पा
नि ध प
धा प मा
ध प म
पा म ग
प म ग
मा ग रे ग रे सा ग रे सा.
म ग रे ग रे सा. Nine.
अनेकांनी त्यांच्या व्हिडिओवर कमेंट्स केल्या आहेत. सध्या मालिकेत अरुंधती आणि मिहीर यांनी कुकिंग कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलाय. तर त्या दोघांना सुद्धा हरवण्यासाठी संजना आणि अनिरुद्धने सुद्धा या स्पर्धेत भाग घेतलाय. या स्पर्धेचं शूट कलाकार अगदी धमाल करत करतायत. तुम्हाला मधुराणी आणि ऋषीचं हे गाणं आवडलं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.